नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे वंचित बहुजन आघाडीचा प्रचारात जोर. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रचाराला जोर वाढू लागल्याचं चित्र दिसत आहे. वंचित बहुजन आघाडीचे हातकणंगले लोकसभेचे अधिकृत उमेदवार डी सी पाटील, दादासाहेब उर्फ दादगोंडा चौगोंडा पाटील यांच्या प्रचारासाठी तरुण वर्ग एकवटला आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील हे राजकारणात नवखे नाहीत. त्यांनी अनेकदा शिरोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न केले होते. अध्यक्ष असताना सर्वांना सोबत घेऊन जात कार्यकर्त्याला बळ देणे, येणाऱ्यांचं काम सहजरित्या करून देणे यासाठी ते परिचित झाले होते. वंचित बहुजन आघाडीनं त्यांना उमेदवारी दिली. ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचारात आहेत. वरकरणी थंड दिसणारा प्रचार वातावरण गरम करणारा ठरत असल्याचं चित्र दिसत आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील यांच्या उमेदवारांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातले वातावरण गरम झालं आहे. अनेकांच्या चिंता त्यांनी वाढवली असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
वंचित बहुजन आघाडीचा.